त्या निकालानंतर आज लातूर शहरामध्ये विविध ठिकाणी अमित देशमुख भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागलेले आहेत, काय सांगाल?
बॅनर हे लागले हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण तेवढं कर्तृत्व माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी लातूर लोकसभा मतदारसंघ तसंच महाराष्ट्रातल्या इतर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा, जसं उदाहरणामध्ये नांदेड असेल, त्याचं तर पालकत्वच माननीय अमित साहेबांनी घेतलं होतं, धाराशिव असेल, सोलापूर असेल किंवा जालना असेल, या ठिकाणी विशेष लक्ष अमित देशमुख साहेबांनी दिलं होतं. तसंच महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी त्यांच्या प्रचारसभा झाल्या. प्रचारसभेला अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद महाराष्ट्रातील मतदार नागरिकांनी दिला आणि त्याच्यातनं एक चांगला रिझल्ट आज तुम्ही महाराष्ट्रात पाहताय. आज काँग्रेस महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडून येणाऱ्या लोकसभाच्या खासदारांमध्ये नंबर 1चा पक्ष म्हणून काँग्रेस हा पुढं आलेला आहे आणि या सगळ्यामध्ये अमित विलासराव देशमुख साहेबांचा सिंहाचा वाटा हा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये अमित देशमुखांना ओळखणारा एक खूप मोठा वर्ग हा महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांचा चाहता वर्ग महाराष्ट्रात आहे, मराठवाड्यात आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे, विदर्भात आहे, अनेक ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रावर अमित विलासराव देशमुखांना ओळखणारा वर्ग असल्यामुळे त्यांच्या सभांना गर्दी झाली. त्यांच्या बोलण्याच्या शैलीमध्ये माननीय विलासराव देशमुख साहेबांची छबी दिसत होती. त्याच्यामुळं लोकांना स्वतः विलासराव देशमुखच या प्रचाराला आलेत की काय असा भास होत होता. आणि त्यांच्या मांडण्याची शैली, त्यांचं कार्य, त्यांची भूमिका आणि त्यांनी केलेली लोकसभेच्या उमेदवारांना मदत या सगळ्या भूमिकेवर काँग्रेस पक्षामध्ये आज लढत मिळाली आहे. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी बॅनर लावलं आहे, साहजिकच त्याच्या ह्या ज्या भावना आहेत त्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना आहेत असं मला वाटतं.